कोकण रेल्वेचा हा अभिमानास्पद अभियांत्रिकी चमत्कार तुम्हाला माहिती आहे का?
ड्रोन प्लॉट झालेला आहे. तुम्हाला कोकण रेल्वेचा एक सुंदर ड्रोन शॉट दाखवतो, या.
ब्रिटिशांनी अतिशय अवघड म्हणून सोडून दिलेलं हे काम भारतीय इंजिनियर्सने केवळ आठ वर्षात पूर्ण करून दाखवलं. डोंगर, नद्या आणि जंगलांमधून वाट काढत सातशे अडोतीस किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग बनवणे ब्रिटिशांना अशक्य वाटू लागले. पण स्वातंत्र्यानंतर भारतीय इंजिनियर्सने हे धाडसी काम केवळ आठ वर्षात पूर्ण केलं. या अभियांत्रिकी चमत्काराचे शिल्पकार होते डॉक्टर ई श्रीधरन, यांनी आपल्या टीमसोबत रात्रंदिवस काम करून हे काम पूर्ण केलं. हे काम अर्थात सोपे नव्हते. खडकाळ सह्याद्रीला भेदून टनेल तयार करावा लागला, दऱ्यांमधून पूल बांधावे लागले आणि पंधराशेहून अधिक नद्या ओलांडाव्या लागल्या. पण त्यांनी हार मानली नाही. मुसळधार पाऊस, दरड कोसळणे, पूर, कशानेही काम थांबले नाही. टीमने प्रत्येक आव्हानाला धैर्याने तोंड दिले आणि उपग्रहांच्या प्रतिमांचा वापर करून मार्ग काढला. पाच पूर्णांक सहा किलोमीटर लांबीचा करबुडे बोगदा त्यावेळी भारतातील सर्वात लांब बोगदा होता आणि पानवल पुलाचे खांब कुतुब मिनारपेक्षाही उंच होते. खास गोष्ट अशी की कोकण रेल्वे फक्त सरकारी पैशांवर अवलंबून राहिली नाही. जनतेकडून बॉन्ड्सद्वारे निधी उभा झाला आणि बेचाळीस हजारहून अधिक जमीन मालकांनी स्वखुशीने आपली जमीन दिली. कोकण रेल्वेने ही यशस्वी पस्तीस वर्ष पूर्ण केल्याबद्दल त्रिवार अभिनंदन.